भ्याड ड्रोन हल्ले करणाऱ्या पाकिस्तानवरती भारताचा जोरदार प्रतिहल्ला. महत्वाच्या 4 एअरबेससह 26 ठिकाणं भारतीय लष्कराकडून टार्गेट. पाकिस्तानकडून दिल्लीवरती क्षेपणास्त्र हल्ल्याचा प्रयत्न. हरियाणामधल्या सिरसामध्येच क्षेपणास्त्र पाडलं. पहाटेपासून भारत पाकिस्तानमध्ये जोरदार हवाई हल्ले सुरू. पाकिस्तानच्या क्षेपणास्त्र हल्ल्यामध्ये भारताचे हवाई तळ लक्ष्य. जम्मू, उधमपूर, पठाणकोट, श्रीनगर, व्यास एअरबेसवरती फतेह 1 या क्षेपणास्त्राच्या माध्यमातून हल्ले. भारताच्या आक्रमणानंतर पाकिस्तानकडून देशभरातील हवाई वाहतूक बंद. संपूर्ण हवाई क्षेत्र दुपारी 12 वाजेपर्यंत बंद. एअरबेसवरील हल्ल्याच्या नंतर घाबरलेल्या पाकिस्तानकडून खबरदारी. पाकिस्तानी सैन्याकडून पुन्हा भारतीय नागरी वस्त्या लक्ष्य. बारामुल्ला ते भूज 26 ठिकाणांवरती ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न. भारताच्या S-400ने सर्व ड्रोन हल्ले परतवले. राजस्थानच्या बारमेरमध्ये पुन्हा एकदा स्फोटांचे आवाज. रात्रीच्या शांततेनंतर पहाटे 5:15 वाजता पुन्हा एकदा हल्ले. भारतीय सैन्याने पाकचे ड्रोन पाडले. पंजाबमधील 7 जिल्ह्यांवरती पाकिस्तानचा हल्ला. फिरोजपूरमध्ये नागरी वस्त्या लक्ष्य. घरावरती ड्रोन पडून 3 जण जखमी. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याचा G7 देशांकडून निषेध. भारत पाकिस्तानने लवकरात लवकर तणाव कमी करावा, G7 मधल्या देशांचं आवाहन. भारतीय लष्कराने बोलावलेली पत्रकार परिषद लांबणीवर. सकाळी 10 वाजता होणार पत्रकार परिषद. भारताच्या पाकिस्तानवरच्या हल्ल्यासंबंधी देणार माहिती. पंतप्रधान मोदींनी घेतली तिन्ही सैन्य दलाच्या प्रमुखांची बैठक. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल सुद्धा उपस्थित. पाकच्या कुरापतींच्या विरोधात रणनीतीविषयी चर्चा. IMF कडून पाकिस्तानला 8,500 कोटींचं कर्ज मंजूर. पाकिस्तान कर्जाचा वापर भारत विरोधात करण्याची शक्यता असल्यामुळे भारतानं केला होता विरोध. चिनाब नदीवरती बांधलेल्या सलाल धरणाचे 5 दरवाजे उघडले. पाकिस्तानची जलकोंडी करण्याचा प्रयत्न.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.